नमस्कार, StockShastra with Akshay या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन असे स्टॉक ज्यामध्ये स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी खूप मस्त आणि फेवरेबल असे सेटअप तयार झालेले आहेत. आणि फक्त सेटअपच नव्हे तर या स्टॉक्सच्या ट्रेड पोझिशन्सचा रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो खूप फेवरेबल आहे, त्यामुळे खूप चांगली संधी आपल्यासाठी उपलब्ध आहे. पण पहिल्या स्टॉकवरती जम्प करण्याआधी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, कारण आपला जो चॅनल आहे याने रिसेंटली 1 लाख व्ह्यूजचा टप्पा ओलांडलेला आहे. कोणत्याही मराठी चॅनलवरती 1 लाख व्ह्यूज येणं ही एक मोठी गोष्ट आहे आणि तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद यामुळेच हा एक माइलस्टोन आहे किंवा महत्त्वाचा टप्पा आहे, हा आपण ओलांडू शकलो आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांचे मनापासून मनापासून आभार. आणि आता आपण जाऊया स्टॉक नंबर 1वरती. पहिला स्टॉक आहे ग्रॅन्युअल्स लिमिटेड आणि आपण ग्रॅन्युअल्सला डेली टाईम फ्रेमवरती बघतोय. आपण जर बघितलं तर या स्टॉकने एक प्रकारचा RSI divergence बनवलेला आहे. म्हणजेच प्राईस जेव्हा लोअर लो फॉर्म करते त्याच वेळेला RSI एकतर हायर हाय फॉर्म करत असतो किंवा RSI त्याच लेवलला असतो. याला आपण म्हणतो पॉझिटिव्ह RSI divergence. आणि हा एक पद्धतीने आपल्याला हे दर्शवतो की स्टॉक जो इतके दिवस लोअर लो फॉर्म करत खाली येतोय हा कदाचित एक प्रकारचा बेस फॉर्म करून इथून पुढे हायर हायचं स्ट्रक्चर आपलं कंटिन्यू करू शकतो, म्हणजेच या लेवलपासून स्टॉक वर जाऊ शकतो. तर RSI डायव्हर्जन्सच्या बेसिसवरती जेव्हा आपण एखादा स्टॉक आयडेंटिफाय करतो तेव्हा आपण त्यामध्ये महत्त्वाच्या लेवलसुद्धा स्पॉट करणं गरजेचं आहे. तर महत्त्वाच्या लेवल्स कोणत्या आहेत या स्टॉकमध्ये? तर जेव्हा आपण वीकली चार्ट बघतो या स्टॉकचा तेव्हा आपल्या लक्षात येतं की 388पासून जवळजवळ 400पर्यंतचा हा जो झोन आहे, जो इथे ब्लू कलरने मी मार्क केला आहे, हा एक डिमांड झोन आहे या स्टॉकसाठीचा. आणि त्यामुळे या डिमांड झोनला आल्यानंतर स्टॉक एक कदाचित चांगली जंप घेऊन किंवा बाउन्स घेऊन इथून पुढे आपली वरची जी अपवर्ड जर्नी ही कंटिन्यू करू शकतो. पण फक्त RSI divergence झाला आहे आणि डिमांड झोनमध्ये स्टॉक आहे या बेसिसवरती आपण इमिजिएटली बाय करणं योग्य असेल का? तर नाही. What I would say is या स्टॉकने रिसेंट जो स्विंग हाय आहे 413 ते 415च्या आसपासचा, हा जेव्हा हा स्टॉक ब्रेक करेल त्यावेळेलाच यामध्ये एक चांगली एंट्री आपण घेऊ शकतो. आणि ही एंट्री घेतल्यानंतर स्टॉक थोडासा रिटेस्ट करून एक खूप चांगली जर्नी आपल्याला देऊ शकतो. आणि इमिजिएटली आपल्याला मिळणाऱ्या लेवल्स प्रोबेबली असू शकतात 455 टू 470पर्यंतच्या, म्हणजेच तुम्ही या लेवल्सना तुमच्या अनालिसिसच्या बेसिसवरती टार्गेट म्हणून ट्रीट करू शकता. आता टार्गेटपेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट दुसरी कोणती आहे शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये, तर ती म्हणजे स्टॉप लॉस ही लेवल. तर या स्टॉकची जी स्टॉप लॉस लेवल असेल ती असेल 388 किंवा 380 385 आपण म्हणू शकतो, कारण हा एकतर डिमांड झोनचा लो आहे आणि हीच लेवल आहे किंवा हाच झोन आहे जिथे RSIने सपोर्ट घेतलेला आहे. त्यामुळे जर स्टॉकने समजा हा हाय ब्रेक केलाच नाही आणि इन्स्टेड ऑफ that stock इथे जाऊन रेजिस्टन्स घेतला स्टॉकने आणि परत खाली आला तर हा स्टॉक खालीसुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही एंट्री घेतल्यानंतर स्टॉक परत खाली आला आणि 388च्या खाली या स्टॉकने क्रॉस दिला तर मात्र तुम्ही स्टॉप लॉस घेऊन या ट्रेडमधून बाहेर पडू शकता. शॉर्ट टर्मसाठी चांगला वाटणारा आपला दुसरा स्टॉक आहे तो म्हणजे कॅम्पस. पण या स्टॉकचा अनालिसिस करण्याआधी जर तुमच्या मनातसुद्धा असा प्रश्न असेल की हे असे जे स्टॉक्स आहेत शॉर्ट टर्मसाठी स्विंग ट्रेडिंगसाठी हे मी स्वतः आयडेंटिफाय कसे करू शकतो, तर आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती जे वेबिनारचं क्रिएटिव्ह दिसतं, अशा पद्धतीचे वेबिनार आपण फ्रिक्वेंट बेसिसवरती घेत असतो आणि रिसेंटली आपण एक वेबिनारसुद्धा घेतला होता की आपण स्टॉक आयडेंटिफाय कसे करायचे आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं आपण ट्रेड पोझिशन घेऊ शकतो शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी. तुम्हाला अशा वेबिनार्समध्ये जर इंटरेस्ट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट कॉमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिसेल तुम्हाला. जी लिंक आहे ती आहे गुगल फॉर्मची आणि हा गुगल फॉर्म फिलअप करून तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट्स डिटेल्स माझ्याकडे सबमिट करू शकता. त्या बेसिसवरती जेव्हा केव्हा नेक्स्ट टाईम असा वेबिनार आपण कंडक्ट करू त्यावेळेला मी तुम्हाला नक्की त्याचं इन्व्हिटेशन पाठवेन किंवा त्याची माहिती तरी पोचवेन. जर तुम्हाला तेव्हा शक्य असेल तर तुम्ही तो वेबिनार अटेंड करू शकता. तर coming back to the stock, कॅम्पसमध्ये काय झालेलं आहे, इथंसुद्धा सिमिलर ग्रॅन्युअल्समध्ये जशा पद्धतीने RSI divergence झालेला होता तसाच RSI divergence आपल्याला दिसतोय. म्हणजेच स्टॉक जो आहे तो आपली लोअर लोची जर्नी संपून हायर हायच्या जर्नीकडे जाताना आपल्याला दिसतोय. त्या स्टॉकमध्ये ॲडिशनल प्लस पॉईंट काय आहे तर लोअर लोची जर्नी ऑलमोस्ट या स्टॉकची संपली आहे आणि हा जो लो होता या लोनंतर स्टॉकने परत एखादा लो दिला नाही आहे, तर हायर हायची जर्नी आपली ऑलरेडी सुरू केलेली आहे. एका पद्धतीने म्हणू शकतो की हा जो ट्रेंड लाईन ब्रेकआउट आहे, म्हणजेच हे चार डॉट्स आपण जेव्हा कनेक्ट करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हा एक प्रकारचे रेजिस्टन्स ट्रेंड लाईन होती आणि या ट्रेंड लाईनच्या वरती या स्टॉकने ऑलरेडी ब्रेक दिला आणि ब्रेक दिल्यानंतर स्टॉकने थोडासा वेळ त्या ब्रेकआउटचा जो झोन होता या झोनमध्येच वेळ घालवला आहे आणि हा वेळ घालवल्यानंतर फायनली स्टॉक एका चांगल्या व्हॉल्यूमसहित आता इथून पुढे आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू करू शकतो असं एकूण आपल्याला ॲनालिसिस सांगतोय. मग आता यापुढे आपण एक्सपेक्टेशन काय ठेवू शकतो प्राईस ॲक्शनकडून, तर कदाचित या स्टॉकची प्राईस जी आहे ती अशा पद्धतीने हायर हाय लावून 290 300पर्यंतच्या लेवल्सला जाऊ शकते आणि या केसमध्ये जो आयडियल स्टॉप लॉस असेल हे दोन तुम्ही ठेवू शकता. एक म्हणजे ब्रेकआउटच्या आधीचा स्विंग लो जो आहे 220 रुपीजच्या आसपासचा हा, आणि दुसरा जे ॲग्रेसिव्ह ट्रेडर्स आहेत ते ठेवू शकतात 240 किंवा 235 या लेवलच्या आसपासचा स्टॉप लॉस. हे दोन स्टॉप लॉस ठेवल्यामुळे काय होईल, आपली रिस्क जी आहे ती अत्यंत छोटी असेल, हार्डली 20 ते 25 रुपयाच्या आसपासची, आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्याला जे टार्गेट आहे ते मात्र 40 to 45 रुपीजच्या आसपासचं मिळणार आहे. म्हणजेच रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो या स्विंग ट्रेड्समध्ये आपला खूप फेवरेबल असणार आहे. I hope की आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले दोन्ही स्टॉक्स तुम्हाला आवडले असतील आणि याचा ॲनालिसिस तुम्ही स्वतः करून मग यामध्ये पोझिशन घेण्याचा नक्की विचार करू शकता, कारण मी रेकमेंडेशन किंवा टिप देण्यासाठी सेबी रजिस्टर्ड रिसर्च ॲनालिस्ट नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकरच आपण आपल्या चॅनलवरती एक मस्त व्हिडिओ घेऊन येतो आहे ज्यामध्ये आपण सांगणार आहे आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांच्याकडून शिकण्यासारखे गुंतवणुकीचे 4 नियम. तो व्हिडिओ जर तुम्हाला मिस करायचा नसेल तर मेक शुअर की तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब कराल आणि नोटिफिकेशन्स ऑन ठेवाल, जेणेकरून हा व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला कळेल आणि तो तुम्ही बघू शकाल. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ, अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जर आपल्या चॅनलचं कॉन्टेंट तुम्हाला आवडत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, लाईक माइंडेड stock market enthusiast लोकांसोबत या चॅनलवरचे व्हिडिओज आणि आपल्या चॅनलची लिंक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.